काही महिन्यात खानापूर आटपाडी सुद्धा एक बाजार भरणार आहे आणि त्यामुळे त्या बाजारात सुद्धा अशा पद्धतीनंच हा मतांच्या स्वरूपात दर हा लाखांच्या आकड्यात सुहास भैया तुम्हाला मिळावा. नाही, आम्ही अपक्ष आहे, आम्ही काही घाबरत नाही. म्हणजे मी परवा सोडवूनही आलेलो आहे. आम्हाला कोण बोलायचं कारण नाही, कारण जिथं आमच्यावर प्रेम दिसतंय तिथं आम्हाला प्रेम द्यायचं कळतंय आणि त्यामुळे आम्ही ताकदीनं तुमच्या पाठीशी राहणार आहे. ह्यात काय घाबरायची गरज नाही. आम्ही प्रयत्न करणार की तुम्ही आमच्याकडनं उभा राहावं, पण काय आमचे मित्र श्रीकांत शिंदे काय आमचा ऐकणार, मी खूप प्रयत्न केला.